नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर कसे काय, मजेत? I hope तुम्ही सगळे मजेत असतलासच आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा नव्याने तुमचं स्वागत असतं. तर आज असं लक्ष्मीपूजन आणि आज आम्ही बहिणीच्या घराकडे लक्ष्मीपूजन करतो. तर हे माझ्या पाठी बघू शकतास, तुमका लक्ष्मी वगैरे पूजल्या ना तर सगळं दिसता. तर चला तर बघूया काय काय करतात ती सगळी. तर मंडळीनो, माका काय काम नाही म्हणून माका या काम दिलेला असा. या माझ्यासाठी मोठा काम असा रांगोळी काढूचा आणि मी या रांगोळी काढूक घेतलंय आणि मोबाईलात बघून बघून मी रांगोळी काढूचा काम केलंय, कारण माका न बघता तशी माका डिझाईन आठवची नाही, माका माहीत होता, म्हणून मी आपला बघून बघून मोबाईलात रांगोळी काढलंय. तर तुमका कशी वाटता मंडळीनो मी रांगोळी काढलंय ती कमेंट्स करून नक्की सांगा. तर आम्ही मुंबईक असल्यामुळे आमचं लक्ष्मीपूजन मुंबईकच साजरी झाला आणि गावाक अक्षय असत, अक्षयने तिकडे पूजल्यान वगैरे, तर आम्ही पण इकडे पूजलो आणि आता आम्ही सगळी पूजा करून घेतो. तर फायनली माझी रांगोळी अशी तयार झालेली असा बघू शकतास. आणि आता आपण मेन डोअरमधून एंट्री करूया आतमध्ये. मी तुमका पूर्ण रूम दाखवते. तर ह्यो पूर्ण हॉल असा. आणि हॉलच्या बाजू इकडे बेडरूम असा आणि इकडे किचन असा ह्या साईडला. तर मंडळीनो, खाली फटाकडे फोडतो बिल्डिंगच्या खाली, थंय आता आम्ही जातो फटाकडे बघू. इकडे तू जाऊ नको वरती.
काय आहे याच्यामध्ये? पाऊस आहे.
हे फटाके आम्ही आणलेले असत, हे बघा बघू शकतास. आणि विघ्नेश तर त्याच्यातले एक एक काढून घेताच असा, कारण हे आज आमका सगळे संपवचेच असत. तर मग सगळ्या पोरग्यांका वाटून टाकतो. मंडळींनो, फटाके आता फोडतो, तुमका काय आवाज येऊचो नाही. आणि सगळी असत बाहेर, खूप जण असत, पण आम्ही आतमध्येच असत. ए उठा उठा, पाऊस तो काय.
का पेटला नाही तो असा?
विघ्नेश मंडळीनं माझं दिसलो ना तरी घाबरट खूप असा. फटाके बाहेर फुटतात पण मी ते आतमध्ये घेऊन आणि बाहेर तर एवढं पाऊस असा बघा ना किती पाऊस, पावसातच फटाके लावतो आम्ही. आणि ही तर खरी मजा असा. आणि ऑटोबॉम्ब तर एवढे फालतू होते ना, भावाच्या हातीतच दोन ऑटोबॉम्ब फुटले. आणि नंतर पण एक जण लाव गेलो, त्याच्या पण तसाच सेम झाला. आणि काय काय फटाके एकदम हे होते आणि काय काय बरे होते तसे.
असं काय तो पेटतं?
आम्ही गावासून येताना अळूवड्याची पानं आणलेलं, तर आई अडे अळूवडे करता आज लक्ष्मीपूजन असं त्याच्यासाठी. आणि माझे तर फेवरेट असत अळूवडे, तर मी तर आज दाबूनच मस्त जेवतलंय. आईन तर अडे जोर धरल्या ना आमच्या. मंडळींनो, आम्ही मुंबईत असल्यामुळे मुंबईची दिवाळी सेलिब्रेट करतो आणि गावची दिवाळी सेलिब्रेट अक्षय वगैरे करतात तिकडे. आणि आज लक्ष्मीपूजन, आम्ही गावात दरवर्षी लक्ष्मीपूजन करतो, तर आता मुंबईत असल्यामुळे हय आम्ही लक्ष्मीपूजन साजरा केलो बहिणीकडे. तर बाहेर फटाके वगैरे खूपच सगळी म्हणजे चालू असतात, पण मी काय जास्त जाऊक नाही, कारण थोडी विघ्नेशची तब्येत बरी नसल्यामुळे मी जास्त धुरात जाऊक नाही. तर आता थोड्या वेळानं जेवचं वगैरे असा. मंडळींनो, मगाशी फटाकडे वाजत नव्हते, आता भावजी इले, भावजी बोलतात परत चला, तर आम्ही आता परत जातो. हे आमचे भावजी असत, हे बघा, आणि ही बहीण या राणी. एक पण फटाकी लावत नाही, नुसते बॉक्स.
कुठे लायटर मामा कुठे आहे? कुठे ते किटकेट कुठे आहे?
किटकॅट पण लगेच लगेच फुटता, किटकॅट लगेच फुटता.
कुठे किटकेट कुठे आहे बॉ? हे दे, ते ठेवायला आणलं.
बाहेर फटाके चालू आहेत आणि ह्यो बघा किती घाबरता, घाबरता म्हणजे फटाक्यांका घाबरता. मंडळीनो, हे ऑटो मग हातीतच फुटाक लागले म्हणून आमचे पैसे फुकट जातले. आम्ही म्हटलं आता हे रिटर्न करूया, कारण होते दोन बॉक्स आणि दोन बॉक्सचे पैसे पण जास्त होते. म्हटलं त्यांका रिटर्न करूया, नाही तर उगाच काय घरात ठेवून पण फायदो नाही. आणि पोरगी तर एवढी बघा ना मस्ती करतात, पाऊस बिऊस काय म्हणतच नाही.
काय ते बाबा बारीक काम 2-3 दिवस काय महिनाभर पुरतं.
तर मंडळीनो, हय अळूवडे आईचे तयार झालेले असत आणि आई माका जरा एक टेस्ट करून बघ म्हणून मी टेस्ट करून बघले, तर एवढे भारी झाले नाही ना, खरंच खूप मस्त. ओ मंडळीनो, खाताना पण कोणाक बघवणं नाही हो. अळूवडो खंय एक तोंडात घातले तसं हेनी परत माका सांगले नी चल जरा आम्ही चक्रा फिरवतो बाहेर चल म्हणून, आणि माका बाहेर घेऊन येली. तर बघलंय तर खरोखरच चक्रा फिरी होती.
तर मंडळींनो, आम्ही आता जेवण वगैरे घेतलं आणि आता आम्ही व्हिडिओ घरीच एंड करतोय. चला तर मग बाय.
पडतली तोंडात.